मी गोपाळ गोविंदराव कराड. माझा मुलगा pranav karad merchant navy shipping कंपनीमध्ये जॉबला होता. 6 महिने झालं, 6 महिने झालं ह्याच्यावर होता. पण परवा शुक्रवारी 5 तारखेला त्यांचा फोन आला 9:15ला की मुलगा मिसिंग झाला आहे म्हणून कंपनीचा. तर मला त्याच्यानंतर काही त्यांचं सहकार्य मिळालं नाही. त्यांचा रिप्लाय त्यांचं म्हणतात आम्ही करायला, आम्ही करायला, त्यांचं एवढंच बोलणं होतं आहे. ते काय सहकार्य आम्हाला करीनात.
किती वर्ष तो तिथं कामाला होता?
आता नवीनच 6 महिने जॉबला, 1.25 महिना झाले.
जहाजावरनं मिसिंग झालाय का?
जहाजावरून मिसिंग झाला आहे.
किती जण तिथे एकूण कामाला होते असं काय माहिती?
टोटल 21 जण कामाला आहेत.
हा एकटाच हे झाला.
हा एकच मिसिंग झाला आहे. पण त्यांचा रिप्लाय म्हणजे काही नाही, नुसतं शोध मोहीम चालू आहे ते करून.
कुठे गेलता तो, कशासाठी होता, काय म्हणून काम करत होता जहाजावर, काय त्याचं?
काम काय करत होतं महत्वाचं?
मर्चंट नेव्हीमध्ये कामाला होता. सिंगापूर ते ऑस्ट्रेलिया ते सिंगापूर जाऊ लागला जहाज. तर आतमध्ये सिंगापूरच्या आतमध्येच अलीकडंच मिसिंग झाला मुलगा प्रणव. आणि त्यांचा रात्री शुक्रवारी रात्री फोन आला 9:15ला की प्रणव मिसिंग आहे.
बर, हे जे जहाज आहे ते
तुमचं आधी काय बोलणं झालं होतं का प्रणवशी?
हां,
काय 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 घेऊन जातं, कशावर आहे ते?
Gas tank, gas tank,
हा, gas.
Gas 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 ship.
gas oil tank.
बर, कुठल्या कुठल्या कंपनीच्या थ्रू ते?
Williamson, Williamson company.
हा?
आणि कंपनी आम्हाला काही रिप्लाय म्हणजे एवढं मदत करी नाही विल्यमसन कंपनी.
काहीच
हां, काही मदतसुद्धा करी नाही.
मदत नाही, काय म्हणणं काय आहे त्यांचं?
फोन केला तरी फोन सुद्धा घेणार गेले.
त्यांचं म्हणणं काय आहे, आमचं चालू आहे म्हणते, तर ते काही सुद्धा त्यांना आम्हाला मदत करीनात, काही नाही.
नाही, आता तुमचं
किती वय आहे त्याचं? काय किती
22
काय म्हणणं
वय किती आहे
वर्षाचा आहे,
आहे?
त्याचं काय?
22.
आता 22 वर्ष वय आहे मुलाचं.
नाही, आता तुमचं काय म्हणणं आहे? काय?
नाही नाही, आमचा मुलगा पाहिजे आम्हाला.
आमचं म्हणणं आहे आम्हाला आमचा मुलगा भेटायला पाहिजे.
आमचा मुलगा, मुलाचं एवढं म्हणजे त्या जॉबवर प्रेम होतं ना, खूप होतं.
हो, इकडे या, मध्ये या ना, मध्ये या ना इकडं.
हां,
आमची काही बळजुबरी नाही, काय नाही.
एक मिनिट, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
आमचा मुलगा पाहिजे ना.
एक मिनिट, एक
एका एकाने बोला,
असं नाही,
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट साहेब, मध्ये या तुम्ही, मध्ये या.
एकाने बोला.
इकडे इकडे.
या मध्ये अजून या, अजून इकडं.
हा, बोला ताई,
आमचा मुलगा आम्हाला पाहिजे.
बा इकडं ऐका ना, अजून अजून इकडं थांबा, बोलायचं थांबा
3 दिवस झालं,
थांबा थांबा
जरा.
किती दिवस दम काढायचा आम्ही?
थांबा थांबा थांबा.
इकडे या, असं मध्ये या. इथं कॅमेरा आलो ना, तिकडं नाही दिसणार.
इकडे बघून बोला. हा, बोला बोला.
3 दिवस झालं थांबा थांबा म्हणते, काहीच ती प्रयत्न करत नाहीयेत. किती वेळ दम काढायचा आहे आता आम्ही? हा,
काय झालं कुठे? मिसिंग म्हणजे कुठे गेलाय तो? संपर्क
त्यांनी डायरेक्ट नुसतं कॉल केला की तो गायब झालाय म्हणून शुक्रवारी संध्याकाळी.
तुम्हाला कुणी कळवलंय?
मग तुम्ही तिथं ऑफिसला
कंपनी
मुंबई ऑफिस,
गेलात का?
मुंबई ऑफिस मधून कळवलं
ऑफिसमध्ये जाऊन आलात?
मुंबई ऑफिसनं आम्हाला फोन आला की मुलगा मिसिंग आहे, प्रणव मिसिंग आहे.
ना. हा, परत आम्ही शिपवरच्या लोकांना कॉल करायला होते, कॉल पण घ्यायना गेले आणि काय आम्हाला
आणि आम्हाला
तुमचं तुमचं शेवटचं
रिप्लाय पण द्यायना गेले.
तुमचं आधी बोलणं झालं का?
बोलणं कधी झालं होतं त्याच्याबरोबर आणि काही घातपात झाला असेल असं वाटतंय का?
शेवटचं बोलणं रविवार. नाही, घातपात ते जहाजावर त्यांनाच माहिती आहे.
आता ते काही सांगायच मार्ग नाही, त्यांनाच माहिती आम्हाला काही ते रिप्लाय.
शेवटचं बोलणं कधी झालं होतं तुमचं?
आम्ही रविवारी बोललात आणि त्याच्या मावाच
रविवारी मला अर्धा तास बोलला व्हिडिओ कॉल करून. मला नेहमी तो व्हिडिओ कॉल करून सगळं दाखवायचा वगैरे बोलायचा.
आणि नंतर परत मंगळवारी एकदा झालं आणि परत माझ्या बहिणीच्या मुलाला आणखीन बुधवारी सकाळी फोन आलेला होता.
शुक्रवारी.
बुधवारी आलता.
तणावाखाली होता किंवा काय असं तुम्हाला जाणवलं?
काही तणाव बिणाव त्यांनी काय केलं त्यांनाच, जहाजावरच्या लोकांनाच माहिती काय केलं त्यांनी.
नाही.
नाश्ता करून गेला, परत आलाच नाहीये तो.
नाही, 6 महिने झाले.
बरं, एक काम करा, एक खाली घे जरा, खाली घे.
मग त्यांनी कामावरून गायब होत आहे म्हणजे ते काय करतायत?
एक- एक- एक
कंपनी करती काय? कामावरून गायब झाला म्हणून आम्हाला फोन केलाय.
आम्हाला सहकार्य नाही.
एक मिनिट.
परत ते आम्हालाच विचारते, तो त्याला टेन्शन होतं का काय होतं? त्याला कशाचं टेन्शन? आमच्याकडे होता का तो? कामावरून गायब झालाय, त्याच्यामुळे त्यांनीच माझा मुलगा आणून द्यायचा, नाही तर मी कंपनीच्या दारात जाऊन हे करणार. माझा मुलगा मला पाहिजे.
बरं.
कंपनी काहीच करत नाही. आम्ही केलेले कॉल पण उचलेना गेली या.
आता सरकारला देखील विनंती करा, सरकारने देखील यामध्ये लक्ष
त्याचे काही मित्र तिथं होते, त्यांच्याशी काय बोलणं झालं का तुमचं?
सगळ्या
सरकारनं आम्हाला
त्यांनी काय सांगितलं का?
सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारने आम्हाला सहकार्य करावं.
हा, माझा मुलगा पाहिजे मला.
केंद्र सरकारनं, महाराष्ट्र शासनानं आम्हाला खूप मदत करावं, आमची एवढी अपेक्षा आहे.
लवकर प्रयत्न करावे त्याचे.
सगळ्यांनी म्हणजे आम्हाला मदत करावं.
हा. लवकर त्याचे शोधून आम्हाला ते द्यावं.
चौकशी चालू झाली. त्याचे जे मित्र आहेत त्यांच्याशी तुमचं काय बोलणं झालंय का, किंवा त्यांच्या बोलण्यातनं तो काही तणावाखाली किंवा त्याच्यासोबत काही घटना घडली?
काही नाही, त्या सगळ्या मुलांनी, सगळ्या मुलांचे कॉल आले, मित्र वगैरे त्याच्या शिपवर बरोबर गेलेले आहेत, त्यांचे सगळ्यांचे कॉल आले. तो एवढा छान बोलायचा, म्हणजे जॉब जॉब नकोय असं, घरचं काही हे काही नाही, एकदम फ्री होता तो. मग त्यांनी चालू ड्युटीहून गायब झालाय, त्याच्यामुळं काय ते प्रॉब्लेमच काय झाला त्यांचा?
एकदम.
काय करायले? 3 दिवस झाले, काय करता येते?
तो फोनवर छान बोलायचा आईला, वडिलाला.
आमची अपेक्षा आहे केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी आम्हाला काहीतरी मदत करावं, सहकार्य करावं.
माझा मुलगा माझा मुलगा शोधून द्यावा
म्हणजे माझ्या आमच्या मुलासाठी मदत करावं.
आमचा मुलगा शोध लावा केंद्र सरकारनं, शासनानं, आणि मुलगाच मिळाला पाहिजे हे बोला.
केंद्र
बाकी काही
आमची अपेक्षा एवढी आहे, आम्हाला अपेक्षा आहे.
लवकर शोध लावा माझ्या मुलाचा. 3 दिवस झाले तो गायब आहे. आणखी ते म्हणते 4 दिवस थांबा, 5 दिवस थांबा, किती दिवस वेळ काढायचा? हा?
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सविता गोपाळ कराड.